आता तुम्हाला सांगतो, गिरण्या बंद या पुढारी लोकांमुळे बंद पडल्या. मी 32 वर्ष काम केलं मुख्यमंत्री असताना, तो पैसा घेऊन बंद पडले. स्वतःची हे जागा बळकवण्यासाठी म्हणजे गडप करायचा विचार केला तर पण जमलं नाही, का ते महामंडळाच्या अंडरमध्ये असल्यामुळे गेलं नाही.
जुन्या काळातल्या या गिरण्या, इथे तयार होणाऱ्या कपड्यांनी अख्ख्या भारताला नटवलं होतं. खरं तर ह्या फक्त गिरण्या नाहीत, तर आपल्या समृद्ध वारशाचा अमूल्य ठेवा आहे. याचा मागोवा घेण्यासाठी या ऐतिहासिक प्रवासात पुढे जाऊयात. जाम मिल, लक्ष्मी विष्णू मिल, narsing girji आणि जुनी मिल या खरं तर भारतातील वस्त्रवैभवाला यांनी वरदान दिलेलं आहे आणि solapur शहरासाठी खरं तर समृद्धीची दारं खुली करून दिली होती. मुंबई आणि solapur येथील अनुकूल, पूरक, पोषक वातावरणामुळं या गिरण्या इथल्याच मातीमध्ये रुजल्या. मग हे वैभव गेलं कुठं? सोलापूरचा श्वास असलेल्या या मिलची धडधड अखेर थांबली. अचानक असं काय घडलं? हे साम्राज्य आता महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली आहे. पडझड झालेल्या इमारती, सरपटणारे प्राणी, झाडं झुडपं, पूर्णतः जंगली वातावरण आणि भयानक शांतता. इथं याशिवाय आता आहे तरी काय? 350 कामगारांपासून सुरू झालेली ही गिरणी 20,000 कामगारांपर्यंत मजल दरमजल करत पोहोचली. खरं तर ABC म्हणजेच 3 शिफ्टमध्ये इथं काम चालायचं. या इतिहासाचा धांडोळा घेण्यासाठी म्हणजेच मागोवा घेण्यासाठी आमची पावलं चालती झाली या narsing girji मिलकडे. या शोधातून एक विलक्षण बोध मिळाला. सर्वोत्कृष्ट लाकडापासून बनवलेली बाप्पाची मूर्ती आमच्या निदर्शनास आली. त्या मूर्तीची पूजा आजही होते. ही मूर्ती उठावदार दिसते, मोहक दिसते, लोभस दिसते. बाप्पाच्या पुढेच शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची मूर्ती आहे. बाजूला 2 नागराजही लाकडातले आहेत. अगदी खरे असल्याचा भास त्या नागराजांना पाहिल्यानंतर होतो. या दुर्मिळ मूर्तीचं दर्शन आम्ही घेतलं. 1898 साली अप्पासाहेब वारद यांच्या अथक परिश्रमातनं आणि नरसिंग गिरजी यांच्या सहकार्यानं उभारलेली ही narsing girji mill पाहण्यासाठी आम्ही पुढे चालते झालो. पुढे गेल्यानंतर हनुमान मंदिर आम्हाला दिसलं. वर्षातून फक्त एकदा हनुमान जयंतीला दर्शनासाठी हे मंदिर खुलं केलं जातं. या मंदिराच्या पुढे आल्यानंतर आजही आपल्या अस्तित्वाची साक्ष देणारी ही चिमणी आपल्याला दिसते. कर्मचाऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराच्या अगदी मागच्या साईडला हा बारव म्हणजेच विहीर, बावडी आपल्याला दिसते. 28 एकराच्या या मिलमध्ये जिथे हजारो कर्मचारी कार्यरत होते तिथे आता फक्त 21 वॉचमन, सिक्युरिटी गार्ड 3 शिफ्टमध्ये आपली सेवा बजावतात. याशिवाय इथे कोणीही फिरकत नाही. पुढे गेल्यानंतर इथे जो भला मोठा हौद दिसतो तिथे सूत कातण्यापासून कापड तयार होण्यापर्यंतच्या सर्व प्रोसेसिंगसाठी लागणारा पाण्याचा साठा केला जायचा. या हौदातील पाण्याचा वापर खरं तर सूत कातण्यापासून कापड तयार होण्यापर्यंतच्या प्रोसेसिंगसाठी केला असावा असं वाटतं, कारण या हौदापासून अगदी समोरच, अगदी जवळच एक युनिट आहे. तिथे आपल्याला दोरखंड बांधलेला सुद्धा दिसतो. त्या पाण्याचा वापर अगदी जवळच असलेल्या प्रोसेसिंग युनिटमध्ये होत असावा असं लक्षात येतं. इथला भला मोठा दिसणारा दोरखंड, वास्तूची विशिष्ट पद्धतीने केलेली बांधणी आपण पाहू शकतो. आपण इथून पुढे निघालो तर कोणत्या इमारतीमध्ये कोणत्या पद्धतीचं प्रोसेसिंग व्हायचं हे सांगता येणार नाही, कारण आता इथे फक्त इमारतीचे भग्नावशेष आपल्याला दिसून येतात. ही जी इमारत दिसते ती खरं तर त्यांचं ऑफिस असेल असं वाटतं, कारण याच्यावर कोरल्या गेलेल्या solapur आणि इसवी सन याच्यावर दिसतं. शिवाय ज्यांनी ही इमारत बांधली त्यांची नावंही इथं आपल्याला दिसून येतात.
हे साम्राज्य संपुष्टात येण्याची बरीच कारणं आहेत, परंतु इथलं राजकारण आणि कर्मचाऱ्यांचं असहकार्य अशी दोन प्रमुख ठळक कारणं सांगितली जातात. या गिरणीतील कामगारांचं पुनर्वसन झालेलं आहे, काही त्यांच्या देयरकमाही दिल्या गेलेल्या आहेत, काही ठिकाणी बांधकामं झालेली आहेत, काही विकास कामं झालेली आहेत, काही अंडर कन्स्ट्रक्शन्स आहेत. विष्णू मिलची शेवटची निशाणी म्हणजेच चिमणी सुद्धा पाडली गेलेली आहे, जमीनदोस्त केलेली आहे. हा इतिहास फक्त व्हिडिओ आणि फोटो मधूनच नव्या पिढीला पाहायला मिळणार आहे. यासाठीचाच खटाटोप म्हणून, पुरावा म्हणून हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. नक्कीच हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल अशी खात्री बाळगते. नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.